समोर.
दीदी जाऊ दे.
नाही, आपलं असं मत आहे की पत्रकारांनी एवढं आंदोलन केलेलं आहे. पत्रकार अनेक वेळा त्याच्या पीसीसाठी कुठे कुठे जातात की नाही, त्याने आलं तर काय फरक पडतोय?
बरोबर आहे.
जास्त नको, 5 मिनिटं आलेलं बस झालं की बाबा काय त्यांचं म्हणणं आहे आणि आमचं काय म्हणणं आहे सुनून घ्या. जर त्यांना समजा उन्हाचा जरी त्रास होत असेल तर आपलं प्रेस काय प्रेस ऑफिस आहे ना, त्याच्यावरती आहे, वरती आहे ना कॉन्फरन्स रूम, ते कधी कामाला येते?
एसी पण आहे तिकडे.
ठीक आहे, मग त्याच्याशी बोलू आपण. पण आपलं थोडंसं पहिलं काय माहिती आहे का, नाही बोलतो ना, त्याच्यामध्ये काय मी बोलतो पाहिजे असेल तर हे करतो, कन्वे करतो, त्यांना 5 मिनिटासाठी घेऊ ना. पण आपलं थोडंसं तरी आंदोलन काहीतरी पाहिजे की नाही? हा, मग ते एक आपलं एक आदिवासी संघटनेचा एक नारा आहे, तो आपण म्हणू.
लढेंगे जिथे.
पत्रकारांच्या हक्कासाठी आम्हाला काहीतरी
पत्रकारांच्या हक्कासाठी आम्हाला काहीतरी करायचं, आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं? आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं? पत्रकारांच्या हक्कासाठी कशाला माग सरायचं? पत्रकारांच्या हक्कासाठी कशाला मागे सरायचं? आज ना उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं?
पत्रकारांच्या हक्कासाठी आम्हाला काहीतरी करायचं.
पत्रकारांच्या हक्कासाठी
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
आज ना उद्याला मरायचं, कशाला मागे हरायचं?
आपण आहे ना आता काय माहितीये का, एक दोन जण जाऊ पाहिजे असेल तर आयुक्तांना सांगू की आमचे पत्रकार असे आहेत की तुम्ही.